खवळायचं नाही बरं का उद्या. आजच्या दिवस काय व्हायचं ते होऊ द्या. पहिलं पत्र गणपतीला न गणपतीच्या शारदाला. पहिलं पत्र आहा, क्या बात है ताई! नवरदेव एवढ्या मोठे आहो, मला ऐकू बी ना. तुमच्या नावाचा FIR फाटलेला आहे. खंडेरायाच्या दरबारामध्ये तुम्ही हजेरी लावावी असं तुमच्या मित्र पै पाहुण्याचं म्हणणं आहे. नवरी आणि नवरदेव, नवरी बाईने नाचायचं नाहीये, पण नुसतं उभा राहायचंय, कारण ते वनवाशावाने दिसतील ना एकटेच, म्हणून जोड असला पाहिजे, है की नाही? नुसतं उभा राहायचंय. तुमच्या उभ्या राहण्यामुळं, नवरदेवामुळं मला गरीबाला 100-200 मिळाले तर मिळाले. जोरदार टाळ्या महिला मंडळ, जोरदार टाळ्या नवरदेवासाठी. या नवरीबाई या, दोघं या, दोघं या. जोरदार टाळ्या सर्वांनी, सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवा दोघांसाठी. या ठिकाणी बघा, तुमचं जागरण आणि गोंधळ या ठिकाणी आहे, कारण तुमच्या संसारासाठी, तुमच्या या जीवनासाठी सर्व परिवार वाघे मंडळी या ठिकाणी जागरण गोंधळाचा कार्यक्रम घेऊन आले. तिकडे या, इकडे या ना. इथं कलवारे आहे तर काय टेन्शन घेऊ नका. ह्या का पाच जणी आहे त्या. या दोघं इकडे, इथं या. नवरदेव कुठं चालले? टेपी आणा, टेपी. कार्यक्रमाच्या अध्यक्षाचं फरमाईश आहे, जीव लगा मल्हारी असं गाणं सांगितलेलं आहे, काही हरकत नाही, पण नाचायचंय त्यांनी आधी. हा? या नवरदेव इकडे. बघा किती काळजी करतात नवरी बाई, आहे का? अंगावर माशी सुद्धा बसू देणार आताच. या इकडे या, इकडे या, इकडे या, वर या. तुमच्या दोघांचं प्रेम असंच, परमेश्वराच्या मी प्रार्थना करते की तुमचं प्रेम असंच राहावं, एकामेकामध्ये गुंतलेलं नाही का? तुमचा जोडा जन्माला जावा. किती लक्ष्मी नारायणासारखा जोडा आहे का नाही महिला मंडळ? टाळ्या वाजवाना. त्यांनी डिरिंग केली इथं यायची, माहिती आहे का? कलवऱ्या हो, कलवऱ्या उभा राहिल्या पाहिजे. नवरदेव भेव नाही वाटत ना? नाही ना? नक्की तुम्ही नाचायचं आहे.
आताच म्हणले नाही भेट मी आणि नाचाच म्हणले मला भे वाटतंय म्हणते तर. खवळायचं नाही बरं का उद्या. आजच्या दिवस काय व्हायचं ते होऊ द्या. हा, तुम्ही डान्स केला पाहिजे. हिथं या दोघी कलवाऱ्या तिथं, दोघी कलवाऱ्या इकडं, मधी दोघांची जोडी. तुम्ही नवरदेव यायचंय पुढी. गाणं गाणं सुद्धा त्यांनी नाचावं असंच मी म्हणणार आहे बरं का. धार्मिक गाणं आहे, गाणं जुनं आहे. खडे मग आता खड्डे आहेत त्याला काय करा नेमका काय त्यातली माती काय खाल्ली का तुम्ही? महिला मंडळ, नवरदेवासाठी गाणं आहे, जोरदार टाळ्या. शिव मल्हारी पिवळा झाला, हळद लागली, हळद लागली बाणाईला, कडवा नवरा झाला, हळद लागली. हो हो हो. आता काय फाशी घेऊ का या मंडपाला? नाचते गाणं म्हणते पुरी कलवऱ्या उड्या मारते, त्यांना घामाला वाजू वाजू संभळ्याला. नवरी बाईचं भे वाटतंय का? गृहमंत्र्याला जरा मागाशी घेऊ का? तुम्ही नाचल्याशिवाय ती नाचत नाही असं ते म्हणते, मी नाही. असं असं करला काय नसता वर आपला गुढीपाडवा उभा करायचा असा आहे का नाही महिला मंडळ? मी नाही म्हणत, ते म्हणते. तर काय होते थोडस नाचा तेव्हा ते कुठे मित्र, कुठे कुठे मित्र, कुठे? काय नाव आहे ते? कुणाल सेठ, कुणाल सेठ. जिसे ढूंढते थे गली गली, वो काळा शर्ट आके मुझे मिली. काळा शर्ट, वा वा वा. कुणाल सेठ या पुढे. 500 रुपये देत मगाशी त्यांनी, माहिती का महिला मंडळ, जोरदार टाळ्या, कारण तुमच्याशिवाय ह्यांना डेअरिंग येणार नाही. वा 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 वा. शिवा कोण आहे? कॅमेरामॅन कुठे कुठे? कॅमेरामॅन, कॅमेरा डान्सर हिमांशु आणि साहिल. साहिल इकडे या लवकर, घाई घाईन. दोघ जण या, दोघ बी या, दोघ बी या, दोघ बी या. कसं बी उड्या मारा. आपल्या इंदुरीकर महाराज म्हणत असतात वर्धाव्यात कशा उड्या मारायच्या येड्या वाकड्या तशा मारा, पण डान्स मात्र झाला पाहिजे, कारण आजचा दिवस उद्या नाही, आजच होऊन द्या. व्हायचं तर होऊन द्या, कोर्टात जाऊन द्या. अजून कोण झाले का? कोणचे दोन, कोणचे दोन? आजी अजय बामणे, साहिल बेगडे, या जरा इकडे. लवकर या, लवकर या, लवकर लवकर या, लवकर लवकर या, उशीर व्हायला नको, है का नाही? कार्यक्रम चालू करायचा आहे, चहागार होत आहे. आधीच नवरदेवाची तब्येत खराब असून सुद्धा बघा किती स्पीड मध्ये आले, आहे का? मग काय तर तुम्ही हक्काच त्यांना मारत नव्हते. डान्स का झाला पाहिजे? निबार निबार डान्स झाला पाहिजे, निबार बिनसून बिनसून डान्स झाला पाहिजे. बेसून पडलं तरी चालेल, पण बिनसलं पाहिजे. डान्स झाला पाहिजे ठासून ठुसून, नाकात हिरवी मिरची खोसून डान्स झाला पाहिजे हसून, है की नाही? म्हणून म्हणायचं आहे, शिवा मल्हारी पिवळा झाला, हळद लागली, हळद लागली बानाई तुला, खंडोबा नवरा झाला, हळद लागली, हळद लागली बानाई तुला.
खंडोबा नवरा झाला, हळद लागली, हळद लागली बानाई तुला. मल्हारी पिवळा झाला, हळद लागली, हळद लागली बानाई तुला.
देव पिवळा झाला, हळद लागली, हळद लागली बानाई तुला. खंडोबा नवरा झाला, हळद लागली, हळद लागली बानाई तुला.
मल्हारी पिवळा झाला, हळद लागली, हळद लागली बानाई तुला. खंडोबा नवरा झाला, हळद लागली, हळद लागली बानाई तुला.
क्या बात! वडीताना, वडीताना. पहिलं पत्र गणपतीला न गणपतीच्या शारदाला.
पहिलं पत्र गणपतीला, गणपतीच्या शारदाला.
पहिलं पत्र गणपतीला न गणपतीच्या शारदाला.
पहिलं पत्र गणपतीला, गणपतीच्या शारदाला.
हो, हो, हो. बापरे, एकटं नाचा म्हणले तर त्यांना घेऊन नाचले. पहिलाच नवरदेव असा बघते मी, नवरीला उचलून घेऊन डान्स केलेला. कार्यक्रमच झाला त्यांचा. मला अपेक्षा ठेवली नाही नाचायची. मग तुम्ही आले लग्नाला, हळद लागली, हळद लागली बानाई. खंडोबा नवरा झाला, हळद लागली, हळद लागली बानाई तुला.
मल्हारी पिवळा झाला, हळद लागली बानाई तुला. खंडोबा नवरा झाला, हळद लागली, हळद लागली बानाई तुला.
आहा, क्या बात है ताई! दुसरं पत्र शंकराला, शंकराच्या पार्वतीला.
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 दुसरं पत्र शंकराला, शंकराच्या पार्वतीला. साहेब, महिला मंडळ कसा आनंद घ्यायला लागलाय गरीब माणसावानी, आहे का? मग तुम्ही यावे लग्नाला, हळद लागली, हळद लागली बाणाई तुला. खंडोबा नवरा झाला, हळद लागली, हळद लागली बाणाई तुला.
मल्हारी पिवळा झाला, हळद लागली, हळद लागली बाणाई तुला. खंडोबा नवरा झाला, हळद लागली, हळद लागली बाणाई तुला.
वा मास्तर! आजीबाई! तिसरं पत्र विष्णूला, विष्णूच्या रुक्मिणीला.
तिसरं पत्र विष्णूला, विष्णूच्या लक्ष्मीला.
तिसरं पत्र विष्णूला, विष्णूच्या लक्ष्मीला.
तिसरं पत्र विष्णूला, विष्णूच्या लक्ष्मीला.
तिसरं पत्र विष्णूला, विष्णूच्या लक्ष्मीला. दादा, मग सारी यावे लग्नाला, हळद लागली, हळद लागली बाणाई. खंडोबा नवरा झाला, हळद, क्या बात! हळद लागली बाणाई तुला.
मल्हारी पिवळा झाला, हळद
होऊ द्या ठिकाणा.
खंडोबा नवरा झाला, हळद लागली, हळद लागली बाणाई तुला.
चौथं पत्र चंद्रोबाला, चंद्रोबाच्या चांदणीला.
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 एवढे जण सगळे यांच्या लग्नासाठी गोळा करायचे आहेत, आशीर्वाद देण्यासाठी, म्हणून म्हणायचं आहे, सारी यावे लग्नाला, हळद लागली, हळद लागली बाणाई. खंडोबा नवरा झाला, हळद लागली, हळद लागली बाणाई तुला.
मल्हारी पिवळा झाला, हळद लागली, हळद लागली बाणाई तुला. खंडोबा नवरा झाला, हळद लागली, हळद लागली बाणाई तुला.
पाचवं पत्र अंबिकाला, अंबिकाच्या परसुला.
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 पाचवं पत्र अंबिकाला, अंबिकाच्या परसुला. नवरदेव, मग तुम्ही यावे लग्नाला, हळद लागली, हळद लागली बाणाई. खंडोबा नवरा झाला, हळद लागली, हळद लागली बाणाई तुला.
मला पिवळा झाला, हळद लागली, हळद लागली बाणाई तुला. हळद लागली बाणाई तुला. मला पिवळा झाला, हळद लागली, हळद लागली.